1. देव्हाऱ्याची दिशा. सर्वात आधी म्हणजे देवघर घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. पूजा करताना आपले तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडेच असावे. 2. देवपंचायतन पद्धत. शास्त्रात पंचायतन मांडणीला खूप महत्त्व आहे. यात मध्यभागी मुख्य कुलदेवता आणि चारी बाजूंना विष्णू, शिव, गणपती, सूर्य आणि देव यांची मांडणी केली जाते. 3. गणपतीचे स्थान. गणपती हा प्रथम पूजनीय आहे. त्याला नेहमी देवांच्या उजव्या बाजूला आपल्या डाव्या हाताला स्थान द्यावे. गणपतीची मूर्ती बसलेल्या स्वरूपातच असावी. 4. कुलदेवता आणि कुलदैवत. आपल्या घराच्या कुलदेवीचा किंवा कुलदेवताचा फोटो किंवा मूर्ती देवाऱ्याच्या मध्यभागी किंवा वरच्या स्थानी असावी, ज्याच्या आशीर्वादानेच घर चालते. 5. मूर्तीचा आकार आणि संख्या. देव्हाऱ्यात मूर्ती खूप मोठ्या नसाव्यात, साधारण 2 ते 4 इंच. तसेच एका देवाच्या 2 मूर्ती, उदाहरणार्थ 2 गणपती किंवा 2 बाळकृष्ण कधीही ठेवू नका. 6. शंखाची जागा. शंख हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. शंख नेहमी देवाच्या डाव्या बाजूला आपल्या उजव्या हाताला असावा. त्याचे टोक देवाच्या दिशेला असावे. 7. कलश स्थापना. पाण्याचा कलश नेहमी देवाऱ्याच्या उजव्या बाजूला ठेवावा. कलश हा वरुण देवाचे प्रतीक असून तो घरात सकारात्मकता टिकवून ठेवतो. 8. दिव्यांचे स्थान. तेलाचा किंवा तुपाचा दिवा नेहमी देवाच्या उजव्या बाजूला आपल्या डाव्या हाताला असावा. दिवा कधीही विझू नये याची काळजी घ्यावी. 9. देवाची सावली. देवघरातील मूर्ती किंवा फोटो अशा प्रकारे ठेवावेत की त्यांची सावली एकमेकावर पडणार नाही. सावली पडणे हे ऊर्जेच्या प्रवाहातील अडथळा मानले जाते. 10. उग्र देवतांच्या प्रतिमा. ज्या देवतांची रूपे उग्र आहेत, उदाहरणार्थ कालीमाता, महिषासूर मर्दिनी, त्यांच्या प्रतिमा देव्हाऱ्यात ठेवण्याऐवजी सात्विक आणि शांत रूपातील प्रतिमा ठेवाव्यात. 11. घंटीची जागा, बेल. देवघरातील घंटी नेहमी डाव्या बाजूला ठेवावी. पूजेच्या वेळी घंटी वाजवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि देवाचे लक्ष आपल्याकडे वेधले जाते असे मानले जाते. 12. बाळकृष्णाची मूर्ती. बाळकृष्णाची मूर्ती ठेवताना त्यांच्यासमोर नेहमी लोणी, खडीसाखर आणि नैवेद्याचे छोटे भांडे असावे. बाळकृष्ण हे घरातील लहान मुलासारखे मानले जातात, त्यामुळे त्यांची विशेष काळजी घ्यावी. 13. अन्नपूर्णा मातेची मूर्ती. अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेहमी तांदळाच्या ढिगाऱ्यावर किंवा एका छोट्या वाटीत तांदूळ भरून त्यावर ठेवावी. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही.
14. शालिग्राम आणि तुळस. जर तुमच्याकडे शालिग्राम असेल तर तो विष्णूचे रूप मानला जातो. शालिग्रामाजवळ नेहमी एक ताजे तुळशीचे पान असावे. शालिग्राम कधीही विष्णूच्या मूर्तीपेक्षा लांब ठेवू नये. 15. निर्माल्य श्री फुले काढण्याची वेळ. घरातील आदल्या दिवसाची सुकलेली फुले आणि निर्माल्य सकाळी लवकर काढून टाकावे. देवघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, कारण तिथे लक्ष्मीचा वास असतो. 16. पादत्राणे आणि चपला. देवघर अशा ठिकाणी ठेवा जिथे लोकांच्या चपला किंवा पादत्राणे जोडे काढले जातात. देवघराच्या वर किंवा खाली चपलांच्या कपाट कधीही नसावे. 17. देवघराची उंची. देवघराचा जमिनीवर नसावा, तो अशा उंचीवर असावा जेव्हा तुम्ही पूजेला बसाल तेव्हा देवाचे चरण तुमच्या हृदयाच्या रेषेने चेस्ट लेवलला किंवा थोडे वर असावे. 18. बाजूला काय नसावे. देवघर कधीही शौचालय किंवा बाथरूम लागून असलेल्या भिंतीवर नसावे. तसेच बेडरूममध्ये देवघर असल्यास झोपताना पाय देवाच्या दिशेला होणार नाहीत याची काळजी घ्यावी. 19. स्वच्छता आणि पावित्र्य. देवघरात कधीही तुटलेल्या मूर्ती, फाटलेले फोटो किंवा श्री फुले ठेवू नका. देवघर नेहमी लाकडी किंवा संगमरवरी असावे. लोखंडी देव्हाऱ्याचा टाळावा. 20. सोन्या चांदीचे दागिने. देवांना सोन्या चांदीचे दागिने घालताना ते अतिप्रमाणात नसावेत की ज्यामुळे देवाचा चेहरा झाकला जाईल. देवाचे हास्य किंवा डोळे स्पष्ट दिसणे मंगलदायी मानले जाते. 21. पांढऱ्या कपड्याचा वापर. देव्हाऱ्याच्या तळाला नेहमी पांढरा, पिवळा किंवा लाल रंगाचा स्वच्छ सुती कापड अंथरावा. काळा किंवा गडद निळा रंग देव्हाऱ्यात वापरणे टाळावे. 22. देवाचे तोंड कोणत्या दिशेला? देवघरातील मूर्तीचे तोंड कधीही एकमेकांकडे नसावे. सर्व देवांचे तोंड समोरच्या दिशेला भक्ताकडे असावे. यामुळे घरात सुसंवाद राहतो. 23. पूजेचे आसन. देवाची पूजा करताना जमिनीवर थेट बसू नये. लोकरीची किंवा सुती आसन वापरावे. आसन ही शरीरातील ऊर्जा जमिनीत जाण्यापासून रोखते. 24. अगरबत्ती आणि धूप. अगरबत्ती लावताना ती देवाच्या उजव्या बाजूला लावावी. शक्य असल्यास बांबू विरहित अगरबत्ती किंवा धूप वापरावा, कारण शास्त्रानुसार बांबू जाळणे अशुभ मानले जाते. 25. फोटो फ्रेमची स्थिती. जर तुमच्या देवांचे फोटो लावले असतील तर ते भिंतीला थोडे झुकलेले नसावेत, तर अगदी सरळ असावेत. फोटो फ्रेमची काच फुटलेली असल्यास ती त्वरित बदलावी. 26. तांब्याचा वापर. देवघरातील ताट, पळी, पंचतात्र हे शक्यतो तांब्याचे म्हणजे कॉपरचे असावेत. तांबे हे पवित्र धातू मानले जाते आणि ते सकारात्मक लहरी लवकर ग्रहण करते.
27. लक्ष्मी आणि विष्णू. लक्ष्मी मातेचा फोटो लावताना तो नेहमी भगवान विष्णूच्या उजव्या बाजूला असावा. लक्ष्मी ही विष्णूची शक्ती आहे, त्यामुळे त्यांना एकत्र ठेवणे समृद्धीसाठी उत्तम. 28. पायरी पद्धत. जर देवारा मोठा असेल तर सर्वात वरच्या पायरीवर कुलदेवता, मधल्या पायरीवर इतर प्रमुख देवता आणि सर्वात खालच्या पायरीवर वाहने किंवा सेवक म्हणजेच हनुमान, गरुड असावेत. 29. देवघरातील पडदा. रात्री झोपताना देवघरासमोर एक छोटा पडदा लावावा. जसे आपण विश्रांती घेतो तसे देवांचीही विश्रांतीची वेळ असते, अशी भावना यामागे आहे. 30. पाण्याचे भांडे, अर्घ. देवघरात तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवावे आणि ते रोज सकाळी बदलावे. जुने पाणी झाडांना टाकावे. हे पाणी घरातील नकारात्मकता शोषून घेते. 31. नामजप आणि शांतता. देवघराच्या ठिकाणी मोबाईल वापरणे किंवा मोठ्या आवाजात बोलणे टाळावे. किमान 5 मिनिटे बसून शांतपणे नामजप केल्यास देवघर जागृत होते. 32. मूर्तीचे पाय आणि डोळे. देवघरात मूर्ती ठेवताना अशा प्रकारे ठेवा की पूजा करताना तुमचे लक्ष देवांच्या चरणाकडे आणि डोळ्यांकडे सहज जाईल. मूर्तीची दृष्टी खालच्या दिशेला नसावी. 33. एकाच ठिकाणी दोन देव्हारे. एकाच घरात दोन वेगळे देवघरे नसावीत. यामुळे ऊर्जेचे विभाजन होते आणि घरातील सदस्यांमध्ये मानसिक गोंधळ निर्माण होऊ शकतो. 34. दक्षिणाभिमुख मूर्ती. कधीही देवांचे तोंड दक्षिण दिशेला करू नये. दक्षिण ही यमाची दिशा मानली जाते. देवाचे तोंड नेहमी पूर्व किंवा उत्तरेकडे असणे सर्वोत्तम. 35. देवांची शस्त्रास्त्रे. काही देवांच्या हातात शस्त्रे असतात, उदाहरणार्थ महिषासूर मर्दिनी. अशा मूर्ती ठेवताना शस्त्राचे टोक घराच्या मुख्य दरवाजाकडे किंवा खिडकीकडे नसावे, ते सुरक्षितरित्या मांडलेले असावे. 36. जुन्या मूर्तीचे काय करावे? जर नवीन मूर्ती आणली असेल तर जुन्या मूर्तीला कोपऱ्यात टाकून देऊ नका. तिथे वाहत्या पाण्यात किंवा विहिरीत शास्त्रोक्त विसर्जन करावे किंवा कोणाला गरजूला द्यावे. 37. देवांच्या मागे असा आरसा नसावा. देवघराच्या पाठीमागे किंवा देवाच्या अगदी समोर आरसा लावू नये. अशामुळे ऊर्जेचे परावर्तन होते, जे पूजेच्या वेळी एकाग्रतेचे अडथळा आणू शकते. 38. फुलांची मांडणी. देवाला वाहिलेली फुले नेहमी देवाच्या चरणाशी किंवा डोक्यावर असावीत, ती इकडे तिकडे विखुरलेली नसावीत. तसेच प्लास्टिकची किंवा कागदी फुले देवघरात कधीही वापरू नका. 39. रांगोळीचे महत्त्व. देवघरासमोर रोज किमान एक छोटी रांगोळी किंवा स्वस्तिक काढावे. रांगोळी ही देवतांच्या स्वागताचे प्रतीक मानले जाते.
40. मंत्रांचे लेखन. देवघराच्या भिंतीवर किंवा चौकटीवर शुभ लाभ, ओम किंवा श्री यांसारखी शुभ चिन्हे असावीत. यामुळे देवघराचे पावित्र्य वाढते. 41. नैवेद्याचे भांडे. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर ते भांडे लगेच तिथून उचलून घ्यावे. रिकामे भांडे देवासमोर बराच वेळ ठेवू नये. 42. पूर्वजांचे फोटो. हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. मृत पूर्वजांचे फोटो कधीही देव्हाऱ्यात किंवा देवांच्या शेजारी ठेवू नका. ते भिंतीवर स्वतंत्र लावावेत. 43. पूजेच्या साहित्याची मांडणी. पूजेचे साहित्य हळद, कुंकू, अक्षता, अत्तर हे देवाच्या उजव्या हाताला ठेवावे, तर पूजेचे पाणी, अभिषेक पात्र डाव्या बाजूला ठेवावे. 44. देवघरातील जागा. देवघराच्या खालच्या कप्प्यात किंवा ड्रॉवरमध्ये कधीही कचरा, जुनी कागदपत्रे किंवा तुटलेल्या वस्तू ठेवू नका. तिथे फक्त पूजेची पुस्तके, कापूस किंवा वाती ठेवाव्यात. 35. शंखाचे पाणी. देवघरातील शंखात रोज पाणी भरून ठेवावे. सकाळी पूजा करताना ते पाणी संपूर्ण घरावर शिंपडावे. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते. 46. गंध लावण्याची पद्धत. देवाला गंध चंदन लावताना ते नेहमी अनामिकेचा वापर करून लावावे. गंध लावताना देवाचा चेहरा पुसट होणार नाही याची काळजी घ्यावी. 47. तुळशीच्या माळेचा वापर. विष्णू किंवा कृष्णाच्या मूर्तीला नेहमी तुळशीची माळा अर्पण करावी. यामुळे देवघरातील सात्विकता वाढते. टीप: शंकराला तुळस अर्पण करू नका. 48. देवघरातील प्रकाश. देवघरात अंधार नसावा. रात्रभर एक छोटा 0 वॉटचा पिवळा बल्ब चालू ठेवा, जेणेकरून तिथे सतत चैतन्य टिकून राहील. 49. मूर्तींचा अभिषेक. शक्य असल्यास दररोज किंवा प्रत्येक गुरुवारी, सोमवारी मूर्तींना पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करावा आणि त्यानंतर मऊ कपड्याने पुसून कोरडे करावे. 50. छताची उंची. देव्हाऱ्याचे छत एक घुमटाकार किंवा त्रिकोणी असावे. सपाट छतापेक्षा घुमटाकार छतातून वैश्विक ऊर्जा अधिक चांगल्या प्रकारे प्रवाहित होते. 51. कृतज्ञता आणि प्रार्थना. सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा नियम. केवळ मूर्ती मांडून चालत नाही, तर रोज किमान 2 मिनिटे डोळे मिटून देवाचे आभार मानावेत. तुमची भक्ती हीच देवघराची खरी शोभा आहे. मित्रांनो, देवघराचे हे 51 नियम केवळ माहिती नाही, तर ही एक सकारात्मक जीवनशैली आहे. यातील कोणता नियम तुम्हाला सर्वात जास्त आवडला किंवा तुम्ही आजपासून कोणता नवीन बदल करणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ मोलाचा वाटला असेल तर याला एक लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करून ही पुण्याई कमवा आणि अशा शास्त्रशुद्ध माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचा जयघोष करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.